एरंडोली जिल्हा परिषद गटाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार स्नेहल उमेश मोरे, सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुजाता विजय पाटील तसेच एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुप्रिया सचिन तवटे यांनी कदमवाडी, बेळंकी परिसरात जोरदार व धडाकेबाज प्रचार करत मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचा प्रयत्न केला. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी वाड्या वस्त्यांवर तसेच घरोघरी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या, अपेक्षा जाणून घेतल्या. या प्रचार फेरीला परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत आपला पाठिंबा व्यक्त केला. यावेळी यंदा नव्या चेहऱ्यांना संधी द्या, विकासाला गती देण्यासाठी आम्हाला एकदा संधी द्या, ही संधी आम्ही नक्कीच सोन्याची करू, असे आवाहन उमेदवारांकडून करण्यात आले. तसेच येत्या निवडणुकीत घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन स्नेहल मोरे व सुजाता पाटील यांनी मतदारांना केले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. या धडाकेबाज प्रचारात महेशदादा मोरे, विजयतात्या पाटील, सुरेश कोळेकर, दीपक शिंदे यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीच्या उमेदवारांबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातून उमेदवारांसाठी प्रचार फेरी आमच्या गावातून झाली आहे आणि कदमवाडी गावातील सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि स्नेहलताई मोरे आणि सुजाताई पाटील यांना भरघोस मतांनी कदमवाडी गावातून जास्तीत जास्त 80% मतदान या कदमवाडी गावातून आम्ही देणार. आणि आम्ही निष्ठावंत भाजप आहे, परंतु ही पण आमची जे उमेदवार आहेत ते निष्ठावंत भाजपचे उमेदवार आहेत, पण भाजप या पक्षाने यांना तिकीट दिलं नाही, म्हणून आम्ही सगळे भाजप भाजप म्हणून या राष्ट्रवादीच्या पाठीमागं आहे. आणि 100% सांगतो की आमच्या गावातून 80% मतदान या उमेदवाराला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढे.
संदर्भात आज प्रचारार्थ जिल्हा परिषदच्या इच्छुक उमेदवार स्नेहलताई मोरे व पंचायत समिती सलगरे गणातील इच्छुक उमेदवार सुजाताताई पाटील आज कदमवाडी गावामध्ये प्रचारार्थ सर्व भागात गावामध्ये आम्ही आता फिरलेलो आहोत.
तर या दोन्ही उमेदवारांना, यांचं चिन्ह आहे घड्याळ, तर या उमेदवारांना कदमवाडी गावातर्फे प्रचंड अशा बहुमतांनी विजय करायचा आहे आणि आपल्या गावातील यांची टक्केवारीचा आकडा आपण किमान 70% न्यावा, मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघातून स्नेहलताई उमेश मोरे आणि पंचायत समिती गणातून सुजाता विजय तात्या पाटील या आपल्या निवडणूक लढवत आहेत. तरी यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा संकल्प करून आपण आज सुरुवात केलेली आहे. तरी यांना भरघोस मताने निवडून द्यावे. घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावे अशी गावकऱ्यांना मी विनंती करतो.